हे मस्त बोल, प्युअर.
हा, मस्त बोल.
हा, प्युअर बोल. ही पोर हुशार भाई, येस बोल.
हां, काय झालं होतं बेटा?
सगळं घ- घर जळलं, आग, घरामध्ये आग लागली. दीड अडीच लाख सगळे जळले. माल हाल आमचे, ज्वारी, बाजरी, धान्य सगळे जळले, कपडे वगैरे सगळं.
बहिणी किती आहे तुम्ही?
तीन.
तीन बहिणी. वडील का शेती करतात ना?
हो.
तुम्ही होते का बेटा त्यावेळेस इथं घरामध्ये झोपले होते का बेटा? किती वाजता घर जवळ आलं होतं?
अकरा वाजता.
रात्री
अकरा
नेमका बोला ना.
रात्री अकरा वाजता.
अकरा बारा वाजता.
हां, तुम्ही घरामध्ये झोपले होते की बाहेर होते?
बाहेर होते आम्ही.
बाहेर होते का? बरं, जीवितहानी काही झाली नाही ना कोणाला?
नाही.
नाही ना? काय काय नुकसान झालंय घरामध्ये?
दोन दीड लाखची लक्षाने झाली समजा माल हाल समजा भरपूर लक्षाने झाली आमची. कपडे नाही, खायला नाही आणि प्यायला नाही.
हा.
बोला नाही.
किती मुलं किती आहे तुम्हाला?
तीन तीन मुली आहे, एक मुल आहे.
तीन मुली एक मुलगा आहे. शाळेत जात आहे का?
हा.
निमारे.
काही बोलले वाला सर.
एवढासा लहान मुलगा आहे साहेब.
हा.
याच्यासाठी हे मुली या परिवाराला लाभ, त्याचा नुकसान भरपाई व्हायला पाहिजे, ही माझी विनंती आहे शासनाला.
तू पोरीच बोल.
बोल बेटा, काय झालंय नुकसान, काय काय झालं?
तू बोल साहेब, तू बोल.
कागदपत्र काय काय जे आणू काय आणू?
ओ पोरी बोल नाही.
आमचे शाळेचे सगळे कागदपत्र, बोर्ड सर्टिफिकेट सगळे काही जळले.
जोरे बोल.
आमचे दप्तर वगैरे काहीच नाही राहिलं.
शाळेचे डॉक्युमेंट वगैरे सगळे जळाले?
सगळे जळले.
सगळे जळून गेले, अंगावरचे.
अंगावरचेच कपडे बचलेले आहे आमचे.
काय नुकसान झालं आहे परिवाराचं?
या नागद तांडा ग्रा ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज आपल्या अ, आंबरसिंग मैराम राठोड यांचा घरात अ, रात्री अ, सुमारात बारा वाजताच्या लगभगमध्ये अ, घरात आग लागून यांचा अ, पूर्ण कपडे, खायचे सगळे सामान आणि त्यांचं शेत शेतमालाचं जे पैसे होते ते दरम्यान दीड दोन लाख रुपये अ, शेतातले ते त्यांनी टरबूज वगैरे लावलेला होता, ते विकून त्यांनी जे पैसे आणलेले होते ते पण पेटीमध्ये पैसे पण जळून गेले. आणि आज ते अ, याच्यातून या संकटातून ते डायरेक्ट निराश झाले. तर शासनाला आणि यांना द- तलाठी आप्पा साहेबांना मी आता बोललेलो आहे, ते आता इथं येऊन पंचनामा करणार आहे. तर मी माझ्या नागद अ, सर्कल पंचायत समिती सदस्य या याच्यातून माझी एकच विनंती आहे की शासनाला आज या शेतकरीचा जो नुकसान झालेला आहे तर त्यांना शासनाला मी माझी विनंती करतो की शासनाकडून अ, याची मोबदला व या.